श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे का रे दुरावा. शेखर आणि पूजा दोघांचा प्रेमविवाह. एकमेकांवर जीवापाड प्रेम करून लग्न केलं होतं. कॉलेजमध्ये असताना त्यांनी प्रेमात घेतलेल्या शपथा, दिलेल्या वचनांचं प्रतिबिंब त्यांच्या संसाराच्या सुरुवातीच्या काळात स्पष्ट दिसत होतं. छोट्या छोट्या गोष्टींवर ते एकमेकांशी हसत खेळत बोलत. राग आला तरी थोड्या वेळातच विरघळून जाई. त्यांचं लग्न झाल्यानंतर पहिल्या काही वर्षात आयुष्य अगदी सुंदर होतं. छोटंसं टुमदार घर, एकमेकांबद्दल अपार माया आणि एक गोंडस मुलगा आर्यन. सगळं परिपूर्ण वाटायचं. पण हळूहळू काहीतरी बदलत गेलं. संसार सुरू झाला, पण वेळेचा ताळमेळ सुटत गेला. शेखर एका मोठ्या कंपनीत मॅनेजर होता आणि पूजा गृहिणी. आधी दोघांनाही एकमेकांसाठी वेळ होता, पण जबाबदाऱ्या वाढत गेल्या. शेखरला ऑफिसमध्ये सतत उशीर होऊ लागला. तो दमून यायचा आणि येऊन थेट मोबाईलमध्ये गुंतायचा किंवा टीव्ही बघत बसायचा. आधी तो पूजाशी ऑफिसच्या गप्पा मारायचा, पण हळूहळू ते कमी झालं. एका रात्री पूजा म्हणाली, "शेखर, तुला काहीतरी बोलायचं होतं." शेखरने मोबाईलवरून नजरही न उठवता उत्तर दिलं, "आता खूप दमलोय गं, उद्या बोलूया." तेव्हा पूजाला खूप वाईट वाटलं. कधी कधी असं व्हायचं, पण आता हे सतत व्हायला लागलं होतं. तिला वाटायचं, माझ्या मनात कितीतरी गोष्टी आहेत, पण कोणाशी बोलू? एके दिवशी सकाळी पूजा भरभर कामं करत होती. आर्यनचा डबा तयार करत होती आणि शेखरचा नाश्ता करत होती. त्याच वेळी शेखरला ऑफिससाठी उशीर होत होता. त्याने चिडून विचारलं, "पूजा, माझा शर्ट कुठे ठेवलाय?" ती ओट्याजवळून ओरडली, "अगदी समोर आहे, नीट बघ." शेखर वैतागला, "तुला माहितीये ना, मला सकाळी लवकर निघावं लागतं. तरीही सगळं शोधावं लागतं. तुला काहीच काळजी नाही." पूजाला ते सहन झालं नाही. "मी एकटीच सगळं सांभाळायचं का? तू स्वतः का नाही शोधत? आणि मला काळजी नाही असं म्हणतोयस? खूप बोलतोयस शेखर." शेखर भडकला, "असंच झालंय हल्ली. छोट्या छोट्या गोष्टींवर भांडण करायचंय तुला." तो काहीही न बोलता निघून गेला आणि त्या क्षणापासून त्यांच्या नात्यात एक अंतर निर्माण झालं. त्या रात्री शेखर परत आला, पण दोघांमध्ये कुठलाही संवाद झाला नाही. आधी दोघेही समजूतदारपणे भांडण मिटवायचे, पण यावेळी कोणीही पुढाकार घेतला नाही. पुढील काही दिवस असंच गेलं. बोलणं केवळ गरजेपुरतं. जेवण झालंय, आर्यनला झोपवलं का, बिल भरलंय का, याशिवाय काहीच नव्हतं. पूजा काही वेळा संवाद साधण्याचा प्रयत्न करायची, पण शेखर दुर्लक्ष करायचा.
त्याला वाटायचं की ती उगाच कुरकुर करतेय आणि तिला वाटायचं की त्याला आता तिची पर्वा नाही. एका रात्री पूजा किचनमध्ये एकटीच काम करत होती. शेखर बाहेर सोफ्यावर बसून मोबाईल बघत होता. अचानक तिने मागे वळून पाहिलं. ती वाट पाहत होती की शेखर काहीतरी बोलेल, पण तो अजूनही मोबाईलमध्येच बघत होता. तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने हळूच विचारलं, "काय बघतोयस?" शेखर निर्विकार आवाजात उत्तरला, "ऑफिसचा मेल आहे." पूजाला पुन्हा वाईट वाटलं. ती हसत म्हणाली, "तुला आठवतंय का, लग्नाच्या आधी आपण किती बोलायचो?" शेखरने मान डोलावली, पण काहीच उत्तर दिलं नाही. तिच्या मनात हजारो प्रश्न घोळत होते. आपलं नातं असंच संपणार आहे का? का रे हा दुरावा? त्यांचा दुरावा आता मुलालाही जाणवायला लागला होता. एके दिवशी आर्यनने पूजाला विचारलं, "आई, बाबा तुझ्याशी का बोलत नाहीत?" ती काहीच बोलू शकली नाही. फक्त त्याच्या डोक्यावरून हात फिरवत राहिली. त्या रात्री ती एकटीच बसून होती आणि मनात विचार चालू होता, मी बोलायला हवं, काहीतरी करायला हवं. त्या रात्री दोघेही वेगळ्या बाजूला झोपले. तिला वाटत होतं की मी काय चुकीचं केलं आणि त्यालाही वाटत होतं की तीच पहिली बोलायला हवी. सकाळी उठल्यावर पूजा आरशासमोर उभी राहिली. तिला जाणवलं, तिच्या डोळ्यांखाली काळी वर्तुळे आली होती. ओठांवर हास्यच उरलं नव्हतं. ती स्वतःशीच बोलली, "हे असंच चालू राहिलं तर एक दिवस आपण एकमेकांसाठी परके होऊ." जेव्हा दोन माणसांमध्ये संवाद कमी होतो, तेव्हा गैरसमज वाढतात आणि नातं अंधाऱ्या वाटेवर जाऊ लागतं. शेखर आणि पूजामधील अबोला आता दिवसेंदिवस वाढत चालला होता. बोलणं केवळ आवश्यक गोष्टींसाठीच होत होतं आणि तेही कोरड्या आवाजात. हळूहळू या अबोल्याचं रूपांतर नीरसतेत होत गेलं. एके दिवशी आर्यन शाळेतून घरी आला आणि आईला मिठी मारत म्हणाला, "आई, आज शाळेत शिक्षकांनी सांगितलं की आई-बाबांनी एकमेकांशी भरपूर बोललं पाहिजे. तुम्ही का बोलत नाही?" पूजा सुन्न झाली. तिने जबरदस्तीने चेहऱ्यावर हसू आणलं आणि म्हणाली, "असं काही नाही रे राजा, आम्ही बोलतो की." पण आर्यन सहजपणे म्हणाला, "बाबा फक्त कामाच्या गोष्टी करतात. तूही फारसं काही बोलत नाहीस. आधीसारखं हसता का नाही तुम्ही?" हे ऐकून पूजाच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिने स्वतःला सावरलं. त्या रात्री पूजाने शेखरशी बोलायचं ठरवलं. तिने नाश्ता करताना सहज बोलण्याचा प्रयत्न केला, "शेखर, तुला आठवतंय का, आपल्या पहिल्या वाढदिवसाला आपण समुद्रकिनारी गेलो होतो?
शेखरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि मग पुन्हा मोबाईलवर लक्ष केंद्रित केलं. "हं, आठवतंय," तो म्हणाला. पण त्याच्या आवाजात कुठलाही भाव नव्हता. पूजाला त्या थंड प्रतिसादाने फार वाईट वाटलं. तिने पुढे काहीच बोलायचं नाही असं ठरवलं. त्या रात्री पूजाला झोप लागत नव्हती. बाजूला शेखर शांत झोपला होता, पण तिला जाणवत होतं, तो खूप लांब गेला आहे. शारीरिकदृष्ट्या तो जवळ होता, पण भावनिकदृष्ट्या ते दोघं आता दोन वेगवेगळ्या जगात होते. हे असंच चालू राहिलं तर आपल्या नात्याचं पुढं काय? तिच्या मनात विचार आला. मी प्रयत्न करत आहे, पण हा मात्र अजिबात प्रयत्न करत नाही. आता याला खरंच काही फरक पडत नाही का? तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. पुढच्या दिवशी सकाळी पूजा स्वयंपाक करत होती आणि आर्यन अभ्यास करत होता. शेखर ऑफिसला जायला निघत होता. तेवढ्यात पूजाला आठवलं. "शेखर, आठवलं का? उद्या आपल्याला आर्यनच्या पालक सभेला जायचंय." शेखरच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. "पूजा, मी वेळ काढू शकणार नाही. ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग आहे." तिला राग आला. "शेखर, तुला घरच्या काही गोष्टींची किंमत उरली आहे का?" शेखर वैतागला. "मी घरासाठीच काम करतोय ना, की मी सगळं सोडून तुझ्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घालावं?" पूजा संतापली. "हे बघ शेखर, तू ऑफिसचं कारण देऊन मला आणि आर्यनला कायम बाजूला ठेवतोस." शेखरने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत बॅग उचलली आणि दाराकडे निघाला. "मला ऑफिसला उशीर होतोय, संध्याकाळी बोलू." तो बोलून निघून गेला. पूजाच्या डोळ्यांत अश्रू आले. आता तिला कळत नव्हतं, याने खरंच प्रेम संपवलंय का, की तोही मनातून तुटत चाललाय? त्या रात्री शेखर उशिरा आला. पूजा जागीच होती, पण ती बोलली नाही. शेखरही काहीच बोलला नाही. दोघेही वेगवेगळ्या दिशांना तोंड करून झोपले. पहिल्यांदा लग्नाच्या इतक्या वर्षांनी पूजा आणि शेखर पूर्णपणे परके वाटत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा घरकाम करत होती. तेवढ्यात शेखरचा मोबाईल वाजला. शेखरने मोबाईल उचलला आणि म्हणाला, "हाय सिम्मी, बोल ना." पूजा चमकली. "सिम्मी?" तिने काही बोलायचं नाही ठरवलं, पण मनात संशय आला. शेखर मोबाईलवर हसत हसत बोलत होता. "हो ना, मी मस्त आहे. तुझं काय म्हणणंय? जाम दिवसांनंतर बोलतोय." हे ऐकून पूजाचा पारा चढला. तिने जास्त काही विचार न करता विचारलं, "ही सिम्मी कोण आहे?" शेखर चमकला. "माझी कॉलेजमधली फ्रेंड आहे. अचानक कॉल केला म्हणून बोललो." पूजाला काही पटेना. तिच्या मनात आधीच साचलेला रोष आता उफाळून आला. "माझ्याशी दोन शब्द बोलायला तुला वेळ नसतो आणि तिच्याशी इतकं गोड गोड हसायला वेळ असतो?
शेखर वैतागला. "पूजा, उगाच संशय घेऊ नकोस. मी तुझ्या एवढ्या निरर्थक गोष्टीसाठी वेळ काढू शकत नाही." हे ऐकताच पूजाच्या मनात धक्का बसला. म्हणजे माझ्यासोबत बोलणं निरर्थक आहे आणि तिच्याशी बोलणं महत्त्वाचं आहे? शेखरला समजत नव्हतं की काय बोलावं. तो गप्प राहिला. पूजाच्या डोळ्यांतून पाणी आलं. तिने हातातलं काम सोडलं आणि न बोलता खोलीत जाऊन दार लावून घेतलं. शेखरला अपराधी वाटू लागलं, पण तो काहीच करू शकत नव्हता. शेखरने पूजाला काही वेळाने आवाज दिला, पण तिने दार उघडलं नाही. त्याला स्वतःचा राग आला. तो स्वतःशीच बोलला, "मी खरंच इतका बदललोय का? मी तिच्याशी एवढा थंड का वागतोय?" त्याने एक दीर्घ श्वास घेतला. "पण पूजा पण मला समजून घेत नाहीये. तिनेही तर मला समजून घ्यायला हवं." दोघेही आपापल्या भावनांमध्ये अडकले होते. कधी कधी एक छोटा प्रसंग नात्यातील सगळ्या तणावांना उघड करतो. पूजा आणि शेखरमधील दुरावा दिवसेंदिवस वाढत चालला होता. संवादाचा अभाव, वाढता तणाव आणि त्यात भर म्हणजे सिम्मी या नावाने निर्माण झालेला संशय. पण हा केवळ संशय नव्हता. हा त्या तुटलेल्या नात्याचा आरसा होता, जिथे दोघेही एकमेकांना समजून घेण्याऐवजी एकमेकांपासून दूर जात होते. पूजा रात्री उशिरा विचार करत बसली होती. तिच्या मनात अनेक विचार येत होते. शेखरला खरंच आता माझी किंमत राहिली नाही का? तो फक्त ऑफिस आणि बाहेरील लोकांसाठीच वेळ काढतो. मग मी कोण? रात्रभर विचार करून तिने एक निर्णय घेतला. तिला याचा काहीतरी अंत करायचा होता. दुसऱ्या दिवशी आर्यनचा वाढदिवस होता. घरात सगळ्यांनी एकत्र येऊन तयारी केली होती. पूजा आणि शेखर दोघेही आर्यनसाठी हसत होते, पण त्यांचा एकमेकांशी संवाद अजूनही शून्य होता. वाढदिवसाच्या पार्टीसाठी आर्यन खूप उत्साहित होता. तो आई-वडिलांना एकत्र पाहून खुश होता, पण त्याला जाणवत होतं की काहीतरी बरोबर नाहीये. रात्री जेव्हा गोडधोड जेवण झालं, तेव्हा शेखरने सहज विचारलं, "केक चांगला झालाय, कुठून ऑर्डर केला?" पूजा शांतपणे म्हणाली, "मी बनवलाय." शेखर थोडा दचकला. त्याने पहिल्यांदाच आजूबाजूला पाहिलं. पूजाने स्वयंपाकघरात खूप मेहनत घेतली होती. त्याने सहज म्हणावं, "खूप छान झालाय," पण तो गप्प राहिला. पूजानेही काही बोललं नाही. पार्टी संपल्यानंतर शेखरचा फोन वाजला. तो बाजूला जाऊन बोलू लागला. पूजा फारसं लक्ष देत नव्हती, पण तिला जाणवलं, शेखर खूप गोड बोलतोय आणि हसतोय. काही वेळाने तो परत आला. "सिम्मीचा फोन होता का?" पूजाने थेट विचारलं. शेखर वैतागला. "हो, पण तू का विचारतेस? मला कुणाशीही बोलण्याचा हक्क नाही का?"
पूजा शांतपणे म्हणाली, "हक्क आहे, पण त्या हक्कात मी कुठे आहे हे मला कळत नाहीये." शेखर गप्प झाला. त्याच्या मनात आलं, खरंच या नात्यात आता काही उरलं आहे का? त्याच रात्री पूजा थोडी बाहेर जाऊन यायचं ठरवते. ती ओळखीतल्या एका मैत्रिणीला भेटून घरी परत येत असते. रस्त्यावर एक कॅफे दिसतो आणि तिथे कोण उभं आहे? शेखर आणि सिम्मी. सिम्मी हसत होती आणि शेखर तिच्या काहीतरी सांगण्यावर हसत हसत मान डोलावत होता. पूजाच्या काळजावर कुऱ्हाड कोसळली. तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिला माहीत होतं की हा अफेअर नाहीये, पण तरीही हा एक विश्वासघात होता. ती मागे वळली. आता काही बोलायचीही गरज नव्हती. पूजा घरी आली. तिच्या मनात संताप, दुःख आणि वेदना यांचे काहूर उठले होते. शेखर काही वेळाने घरी आला. तो काहीच बोलला नाही, पण पूजाने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर अपराधी भाव होते. तिला समजलं, त्याला माहिती आहे की आपण पाहिलंय. ती काही न बोलता आपल्या खोलीत गेली. जेव्हा संवाद संपतो, तेव्हा नातंही हळूहळू तुटायला लागतं. पूजा आणि शेखर यांच्यातला अबोला आता सुटता सुटत नव्हता. एका छानशा नात्याचं ओझं झालं होतं. सिम्मीच्या बाबतीत शंका, वाढत चाललेला दुरावा आणि आता विश्वास तुटण्याच्या उंबरठ्यावर आलेलं नातं. रात्रीच्या मूकतेत बुडालेलं घर. फक्त श्वासांचा आवाज ऐकू येत होता. शेखर बेडवर पडून विचार करत होता. तो काहीही चुकीचं करत नव्हता, पण तरीही त्याला स्वतःचं वागणं चुकीचं वाटत होतं. त्याला पूजाला दुखवायचं नव्हतं. पण मी तिच्यासाठी वेळच काढला नाही. सिम्मी माझी फक्त एक सहकारी आहे, पण मला समजलं पाहिजे की पूजाच्या दृष्टीने हे वेगळं वाटू शकतं. त्याने स्वतःला विचारलं, खरंच आपण एवढे दूर निघून गेलो का, की आता परत फिरणंही अशक्य आहे? पूजा तिच्या मनात गोंधळून गेली होती. मी चुकीची आहे का? माझा नवरा दुसऱ्या कोणाशीही बोलला तर मला इतका त्रास का होतो? की खरंच माझी जागा कुणीतरी दुसरं घेतंय? तिला आठवलं, जेव्हा शेखरने तिला पहिल्यांदा प्रपोज केलं होतं, "पूजा, मला तुझ्याशिवाय कुणीच नको. मी तुझ्या प्रेमात पडलोय." आणि आज तोच शेखर तिच्याकडे नीट बघतही नव्हता. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा एका मोठ्या निर्णयावर आली. ती स्वयंपाकघरात होती. नेहमीसारखंच नाश्ता बनवत होती. पण आज मनात एक वेगळाच विचार होता. शेखर हॉलमध्ये पेपर वाचत होता. ती त्याच्यासमोर येऊन थांबली. "शेखर, मला तुझ्याशी बोलायचंय." शेखरने पेपर खाली ठेवला. "बोल ना."
पूजा थोडीशी थांबली आणि शांत आवाजात म्हणाली, "आपलं नातं आता तुटायला आलंय शेखर. आपण असं किती दिवस राहायचं?" शेखरने काहीच उत्तर दिलं नाही. पूजा पुढे म्हणाली, "माझ्यासाठी हे असह्य झालंय. आपण वेगळं होणं हेच योग्य असेल का?" हे ऐकून शेखरचा हात थरथर कापायला लागला. वेगळं व्हायचं? शेखर संतापाने उठला. "पूजा, तुझ्या डोक्यात नक्की काय चाललंय? एक साधा गैरसमज आणि तू असं मोठं पाऊल उचलतेस?" "गैरसमज?" पूजाने हलक्या आवाजात हसून विचारलं, "हे खरंच फक्त गैरसमज आहे का शेखर?" शेखर गप्प झाला. त्याच्या लक्षात आलं, तो एवढा वेळ फक्त स्वतःच्या दृष्टिकोनातून पाहत होता. पूजाचं दुःख त्याने समजूनच घेतलं नव्हतं. इतक्यात आर्यनने हे ऐकलं आणि तो घाबरत म्हणाला, "आई-बाबा, तुम्ही वेगळे होणार का?" तो पूजाच्या गळ्यात पडून रडायला लागला. शेखर आणि पूजाने एकमेकांकडे पाहिलं. आपला हा अबोला आपल्या मुलावर किती परिणाम करतोय? शेखरने आर्यनला मिठी मारली. "नाही बेटा, आम्ही कधीच वेगळे होणार नाही." पण आता त्याला हे खरंच नक्की करायचं होतं. रात्री जेवण झाल्यावर शेखर एक पेन आणि डायरी घेऊन बसला आणि त्याने लिहायला सुरुवात केली. प्रिय पूजा, माझ्या चुका मला उमगायला उशीर झाला. पण अजूनही वेळ गेली नाही. मी तुला दुखावलंय, पण मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. आपण बोलायला हवं, एकमेकांना समजून घ्यायला हवं. त्याने ते पत्र पूजाच्या उशाखाली ठेवलं आणि तो झोपला. जेव्हा मन मोकळं होतं, तेव्हाच खरं जोडलेपण येतं. पूजा तिच्या उशाखाली काहीतरी असलेलं जाणवताच तिने उशी बाजूला केली. तिथे एक पत्र ठेवलं होतं. शेखरचं पत्र. तिच्या मनात एक भीती आणि उत्सुकता दाटली. तिने हळूच ते उघडलं आणि वाचू लागली. प्रिय पूजा, माझ्या चुका मला उमगायला उशीर झाला. पण अजूनही वेळ गेली नाही. मी तुला दुखावलंय, पण मी अजूनही तुझ्यावर तितकंच प्रेम करतो. आपण बोलायला हवं, एकमेकांना समजून घ्यायला हवं. माझ्यासाठी तू खूप महत्त्वाची आहेस. मी अजाणतेपणी तुझा विश्वास गमावला, पण आता तो परत मिळवायचा आहे. मला फक्त एक संधी देशील का? तुझा शेखर. पूजाच्या डोळ्यांत पाणी आलं. हा तोच शेखर आहे का, जो काही दिवसांपूर्वी मला समजूनच घेत नव्हता? तिने ते पत्र वाचून ठेवून दिलं. तिच्या मनात शंका होती, पण कुठेतरी विश्वासही वाटत होता. सकाळी पूजाने पहिल्यांदा शेखरशी बोलायचं ठरवलं. ती हॉलमध्ये गेली. शेखर किचनमध्ये नाश्ता करत होता. "शेखर, पत्रात लिहिलं होतंस ना, की आपण बोलायला हवं. शेखर तिच्याकडे बघत म्हणाला, हो पूजा, मला तुझ्याशी खूप काही बोलायचंय. त्या दोघांनी समोर बसून पहिल्यांदा मोकळं होऊन बोलायला सुरुवात केली. शेखर म्हणाला, पूजा, मी खरोखरच फक्त कामाच्या व्यापात होतो. सिम्मी फक्त माझी सहकारी आहे. मी तुला दुर्लक्षित केलं, पण मला तुला गमवायचं नाही. पूजा म्हणाली, शेखर, मला फक्त तुझं लक्ष हवं होतं. मी तुझ्या मनात काय चाललंय ते समजू शकेन, पण त्यासाठी तू बोलायला तर हवंस ना? शेखर म्हणाला, हो पूजा, मला उमजलं. आपण कितीही एकत्र असलो तरी संवाद नसेल तर नातं तुटतं. मी आता असं होऊ देणार नाही. शेखरने तिचा हात धरला. त्याच्या स्पर्शात पुन्हा विश्वास वाटत होता. हे सगळं पाहून आर्यन आनंदाने ओरडला, आई बाबा, तुम्ही परत बोलायला लागलात! त्याने दोघांनाही मिठी मारली. शेखर आणि पूजाने एकमेकांकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यांत आनंद आणि समाधान होतं. हेच नातं आहे जे संवादाने अधिक घट्ट होतं. त्या दिवसापासून शेखर आणि पूजाने एक गोष्ट पक्की ठरवली. कधीही काहीही झालं तरी अबोला ठेवायचा नाही. प्रत्येक गोष्टीवर संवाद करायचा. त्यांनी त्यांच्या नात्यात पुन्हा प्रेम, विश्वास आणि आनंद निर्माण केला. या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की एकमेकांशी मन मोकळं केल्याशिवाय नाती कधीच टिकत नाहीत. शेखर आणि पूजाने संवादाने त्यांचं नातं वाचवलं. तुमच्या नात्यातही संवाद आहे का हे नक्की पहा आणि तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.